Rahaupdatenews.
यावर्षी कुणीच हरले नाही, सर्व चाळीसगाव जिंकले. अस्सल मराठमोळ्या संस्कृतीचे प्रतीक असणाऱ्या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने महानगरातील दहीहंडी उत्सवांना लाजवेल अशा पद्धतीने भव्य उत्सव चाळीसगाव येथे भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चातर्फे आयोजित करण्यात आला होता. अतिशय रोमहर्षक झालेल्या दहीहंडी स्पर्धेत चाळीसगाव शहरातील नेताजी पालकर चौक, महावीर गोविंदा पथक व आरंभ ग्रुप तिघांनी 7 थरांची दहीहंडी लावत सलामी दिली. यावेळी खानदेश कन्या व सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर निकिता पाटील, संगीताई व खानदेशी अभिनेत्री ऋतुजा घोडतुले यांची विशेष उपस्थिती होती. महिना दीड महिना अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या तालुक्यातील गोविंदा पथकांना प्रोत्साहन मिळावे म्हणून यासाठी प्रथम बक्षीस रुपये 3,07,777, द्वितीय बक्षीस 2,07,777 व तृतीय बक्षीस 1,07,777 असे 3 बक्षिसे ठेवण्यात आले होते. मात्र तिन्ही गोविंदा पथकांनी सारखे थर लावल्याने बक्षिसांची उत्कंठा अधिकच वाढली. त्यावेळी परीक्षकांच्या निर्णयानुसार कमीत कमी वेळेत थर लावला म्हणून नेताजी पालकर चौक पथकाला प्रथम, महावीर गोविंदा पथकाला द्वितीय व आरंभ ग्रुप गोविंदा पथकाला तृतीय विजेता घोषित करण्यात आले. मात्र तीनही गोविंदा पथक चाळीसगाव शहरातील असल्याने या दहीहंडी स्पर्धेत कुणीही हरलेले नाही, सर्व चाळीसगाव जिंकले हीच माझी भावना आहे. ज्याप्रमाणे दहीहंडी खेळताना सर्वात कमी वजन उंचीचा गोविंदा सर्वात वर चढवला जातो, त्याचप्रमाणे माझ्या तिन्ही गोविंदा पथकांचा बरोबरीने सन्मान व्हावा म्हणून तीनही गोविंदा पथकांना प्रत्येकी 3,07,777 रुपये असे सारखे बक्षीस जाहीर केले. तसेच उत्तेजनार्थ जिद्दी ग्रुपच्या गोविंदा पथकाने देखील 6 थरांची दहीहंडी लावली, त्यांना सुद्धा 1,51,000 असे विशेष बक्षीस देण्यात आले, असे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी सांगितले. यावेळी खास आकर्षण असलेल्या महिलांची दहीहंडीमध्ये शिवकन्या ग्रुपने आपल्या दहीहंडीचा थर लावला होता, त्यांना देखील 51,000 रुपये बक्षीस देण्यात आले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.